आज खऱ्या अर्थाने या वसमत नगरीमध्ये कित्येक दिवसापासून आम्ही ज्यांची प्रतीक्षा करत होतो, ज्यांची वाट पाहत होतो, अगदी वारणेचा वाघ आज आपल्या नगरीमध्ये आलेले. हजारो कुटुंबांचा आधार असणारे माननीय विनायकरावजी कोरे साहेब या ठिकाणी तुम्हा सर्वांना संबोधन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खऱ्या अर्थाने साहेब सांगायचं म्हणजे एक बैठक होती, पण बैठकीचं रूपांतर एवढं मोठं होईल असं मला वाटलंही नव्हतं. जशी विधानसभा लागली आणि प्रचारामध्ये इतकं व्यस्त झालो, अगदी प्रचारामध्ये व्यस्त होत असताना वेळही मिळाला नाही की बाबा आपल्याला सभा लावायची आहे. अनेकदा वाटलं की सभा लावायची आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी जी रणनीती वापरली होती गनिमी कावा, अगदी त्याच पद्धतीनं आमचा सुद्धा गनिमी कावा चालू आहे. बरेच माझ्या व्यापारी बांधवांची तथा बरेच कपडा असोसिएशन असेल, आडत व्यापारी असतील तथा सबंध व्यापारी बांधवांची इच्छा होती की बाबा एक बार तरी आम्हाला विनय कोरे साहेबांना भेटायचं आहे आणि अगदी त्या अनुषंगाने आपला प्रवास आज या ठिकाणी झालेला आहे. खरंच मी भाग्यवान समजतो, कारण या वसमत विधानसभेच्या नेतृत्व करण्यासाठी आपण मला संधी दिली, खऱ्या अर्थाने मी आपला आभारी आहे. आज या ठिकाणी जसं वारणा नगरला आपण हजारो कुटुंबांचा आधार बनला, हजारो कुटुंबांच्या घरामध्ये आपला फोटो आहे, अगदी प्रति तो वारणा या ठिकाणी वसमतमध्ये आपण निर्माण कराल हा मी शब्द या ठिकाणच्या सर्वांना देतो. तर खऱ्या अर्थाने आमच्या या बांधवांची या ठिकाणी जी बेरोजगारी आहे, या बांधवांना रोजगार प्राप्त झाला पाहिजे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये तो रोजगार आपण या ठिकाणी उपलब्ध करून द्याल. आज मतदारसंघामध्ये नेरेटिव्ह पसरला चाललाय की बाबा एक म्हणतो मी उभा केलं, दुसरा म्हणतो मी उभा केलं, पण आता सांगितलं की खऱ्या अर्थाने कोणी उभा केलं तर ते म्हणजे वारण्याच्या वाघाने उभा केलेला आहे. आज अनेक प्रकारच्या चर्चेला उधाण आलं का तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता त्यांना त्यांचा पराजय दिसू लागलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि निश्चित वसमत विधानसभेतील माता वर्ग असेल, बंधू वर्ग असेल, पितृवर्ग असेल, या सगळ्यांनी ठरवले.
आपकी बार भगवाधारी म्हणून येणाऱ्या काळामध्ये येणार तर काय, तर नारळाची बागच येणार म्हणून सर्वांनी पण घेतलेला आहे. निश्चित मी येणाऱ्या काळामध्ये या वसमत विधानसभेसाठी 365 दिवस 24 तास अहोरात्र शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी या सर्व मतदार बंधू भगिनींचं तथा पितृवर्गांची मी सेवा करण्यासाठी उपलब्ध आहे. मी झिजण्यासाठी तयार आहे. आपण सर्वांनी.